नमस्कार मित्रांनो, झोपेत प्रत्येक मनुष्याला स्वप्ने पडत असतात, परंतु स्वप्ने अकारण नसतात. प्रत्येक स्वप्नाचा एक विशिष्ट अर्थ असतो. स्वप्नशास्त्रानुसार काही स्वप्ने शुभ तर काही अशुभ असतात. भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत स्वप्ने देत असतात. तर आजच्या या व्हिडिओतून अशा शुभ अशुभ स्वप्नांबद्दल जाणून घेऊयात. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात एखादी धार्मिक घटना घडताना दिसली तर तुमच्यासाठी एखादी चांगली बातमी मिळण्याचे संकेत आहेत. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात भिकारी दिसला तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या कर्माचे शुभ फळ मिळणार आहे. आणि जर तुम्हाला कोणी भीक मागताना दिसले तर याचा अर्थ तुमच्या कौटुंबिक सुखात आणि संपत्तीमध्ये वाढ होणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात सिंह दिसला तर ते शुभ चिन्ह मानले जाते. स्वप्नात सिंह दिसणे म्हणजे तुमचे काही दीर्घकाळ प्रलंबित असलेले काम पूर्ण होणार आहे. तुम्हाला स्वप्नात सिंह आणि सिंहाची जोडी दिसली तर म्हणजे तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. स्वप्नात गाईचे वासरू पाहणे हे एक शुभ चिन्ह आहे. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे अमाप संपत्ती असेल आणि तुम्ही स्वावलंबी व्हाल. जर एखाद्याला स्वप्नात शुभ्र कपिला गाय दिसली तर लोक मानतात की हे व्यवसायासाठी चांगले चिन्ह आहे. जर तुम्हाला स्वप्नात ठिपकेदार गाय दिसली तर तुम्हाला तुमच्या व्यवसायात भरपूर नफा मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही तुमच्या स्वप्नात गाईचे दूध काढताना दिसले तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या मालमत्ता आणि व्यवसायात खूप काही वाढ होणार आहे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात कोणी काही उधार देताना किंवा घेताना दिसले तर घाबरू नका, हे तुमच्यासाठी आर्थिक लाभाचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात तुमचे कुटुंब दिसले तर ते तुम्हाला काही शुभ परिणामांचा संदेश देते. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात साप दिसल्यास तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हाल आणि समाजात मान सन्मान वाढेल असा समज आहे. पण स्वप्नात साप दिसणे भीतीदायक असले तरी हे शुभ लक्षण मानले जाते. स्वप्नात साप दिसल्याने जीवनात सुख समृद्धी येते. मान्यतेनुसार स्वप्नात मासे दिसणे हे शुभ लक्षण मानले जाते. स्वप्नात मासा पाहणे म्हणजे तुम्हाला लवकरच अमाप संपत्ती मिळणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात बंद तिजोरी दिसली तर ते तुमच्यासाठी संपत्तीत वाढ होण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात तुटलेली तिजोरी दिसली तर ते तुमच्या व्यवसायात वाढ होण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात एखादा घोडा उंचावर चढताना दिसला तर याचा अर्थ तुम्हाला तुमच्या कामात प्रगती करण्याची संधी मिळेल. जर तुम्हाला स्वप्नात ओरखडे दिसले तर ते तुमचे शरीर निरोगी असण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात थकवा जाणवत असेल तर ते तुमच्या कामात यश दर्शवते.
स्वप्नात मुंगूस दिसणे हे शुभ संकेत आहे. स्वप्नात मुंगूस दिसणे म्हणजे तुमचा शत्रू लवकरच तुमच्यापासून दूर जाणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात तुमच्या शहरात पाऊस पडताना दिसला तर ते समृद्धीचे संकेत देते. यमराजाचा नुसता विचार जरी केला तरी भीती वाटते, परंतु जर तुम्हाला स्वप्नात यमराज दिसले तर घाबरू नका, कारण ते तुमच्या रोगांपासून मुक्ती असल्याचे लक्षण दर्शवते. स्वप्नात मधमाशा दिसणे हे शुभ मानले जाते. स्वप्नात मधमाशांचे पोळे दिसले तर याचा अर्थ तुमच्या कुटुंबात परस्पर प्रेम आणि ऐक्य वाढेल. कुटुंबातील सर्वजण एकमेकांशी चांगले वागतील. जर एखादा सरडा तुमच्यापासून घाबरून पळताना दिसला तर ते शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या मार्गात येणारा अडथळा आता संपला आहे. जर तुम्हाला स्वप्नात जळणारा दिवा दिसला तर ते तुमच्या मान सन्मानाचे लक्षण आहे. स्वप्नात तुम्ही अत्तर लावताना दिसला तर ते शुभ फळ प्राप्त होण्याचे आणि मान सन्मानाचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात स्मशानभूमी दिसली तर ते दीर्घ आयुष्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात स्मशानभूमी दिसली तर ते तुमच्यासाठी भाग्यवृद्धी होण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात वादळ दिसले तर ते काही संकटातून मुक्त होण्याचे लक्षण आहे. तर जर तुम्ही स्वतःला वादळात पडताना दिसले तर ते तुमच्या यशाचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात कापूर जळताना दिसला तर ते तुमच्या व्यवसायातील प्रगतीचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात लेखणी दिसली तर ते तुमच्यासाठी विद्याप्राप्तीचे लक्षण आहे. तसेच जर तुम्हाला स्वप्नात कमळाचे फूल दिसले तर ते तुमच्या विद्या धन प्राप्तीचे चिन्ह आहे. जर तुम्हाला स्वप्नात फकीर दिसला तर ते तुमच्या कामात यश मिळवण्याची शक्यता दर्शवते. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात एखादा देवदूत दिसला तर ते तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता दर्शवते. जर तुम्हाला स्वप्नात कबूतर दिसणे म्हणजे एखाद्या जुन्या किंवा असाध्य रोगांपासून आराम मिळणार आहे. तसेच घराच्या दारात कबूतर दिसणे हे शुभ लक्षण आहे. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येते. जर तुम्हाला स्वप्नात हिरवा पोपट दिसला तर या स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुमच्या सौभाग्यामध्ये अकस्मात वृद्धी होणार आहे. स्वप्नात जर तुम्हाला उंच पर्वत दिसले तर ते तुमच्या कामात खूप कठोर परिश्रमानंतर भरपूर यश प्राप्त होण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात आकाश दिसले तर ते तुमच्या उच्च पदाचे आणि वैभवाचे लक्षण आहे. आणि जर तुम्ही स्वतःला आकाशात पाहिले तर ते तुमच्या दीर्घ प्रवासाचे लक्षण आहे.
जर तुम्ही तुमच्या स्वप्नात कोणी आत्महत्या करताना पाहिले तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यातील समस्या संपणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात उंच झाडे दिसली तर ते तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात पक्षी दिसला तर याचा अर्थ तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात बढती मिळू शकते. जर तुम्ही स्वप्नात स्वतःला खुर्चीवर बसलेले दिसले तर ते तुमच्यासाठी नवीन नोकरी मिळण्याचे लक्षण आहे. तुम्हाला दुसऱ्या कोणी खुर्चीवर बसलेले दिसले तर ते तुमच्या अपमानाचे लक्षण आहे. स्वप्नात कावळा पाहणे म्हणजे तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत. जर तुम्ही स्वप्नात मेकअप दिसला तर ते प्रेम प्रकरणाचे लक्षण आहे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात तुटलेला मेकअप बॉक्स दिसला तर ते तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद आणि यशाचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात शेत दिसले तर ते प्रवास, ज्ञान आणि संपत्तीचे लक्षण आहे. परंतु जर तुम्हाला शेतात कापणी दिसली तर ते तुमच्या वैवाहिक जीवनातील कलह दर्शवते. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात दरोडेखोर दिसले तर घाबरण्याची गरज नाही, कारण ते तुमच्यासाठी संपत्ती वाढवण्याचे संकेत देतात. जर तुम्हाला स्वप्नात देवांचे देव महादेव दिसले तर ते तुमच्यासाठी आनंदात वाढ होण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला स्वप्नात फुले दिसली तर ते तुमच्या आनंदात किंवा मुलांच्या वैभव वाढवण्याचे संकेत देतात. झोपताना जर तुम्हाला तुमच्या नातेवाईकांची स्वप्ने दिसली तर याचा अर्थ तुमच्या बुद्धिमत्तेचे आणि कार्याचे समाजात कौतुक होईल. समाजात तुम्हाला मान सन्मान पाहायला मिळेल. जर तुम्हाला स्वप्नात तुमच्या डोक्यावर केस पडलेले दिसले तर ते कर्जापासून मुक्तीचे लक्षण आहे. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात तुमचे आई वडील पाहत असाल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही काम करत असलेल्या ठिकाणी तुम्हाला मान सन्मान पाहायला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात बर्फ खाताना दिसला तर ते तुमचा चिंता दूर होण्याचे संकेत देते. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात बर्फ पडताना दिसले तर ते तुमच्या आर्थिक समृद्धीचे संकेत देते. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात तुमचा नवरा दिसला तर या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमचे तुमच्या नातेवाईकांसोबतचे संबंध अधिक घट्ट होणार आणि यासोबतच तुमच्या आयुष्यात अनेक नवीन आनंद येणार आहेत. तुम्हाला तुमच्या स्वप्नात तुमचे शिक्षक दिसले तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. तुम्हाला स्वप्नात कोणताही सण उत्सव दिसल्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच एखादी चांगली बातमी मिळणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात शव किंवा मृत शरीर दिसले तर ते शुभचिन्ह मानले जाते. स्वप्नात शव पाहणे म्हणजे तुमचे नसीब बदलणार आहे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात बाहुली दिसली तर ती तुमच्यासाठी संभाव्य विवाह दर्शवते.
जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात कोणी किंवा कोणाशी भांडण होताना दिसले तर ते देखील शुभवार्ता दर्शवते. स्वप्नात देवी लक्ष्मीचे चित्र दिसले तर ते तुमच्यासाठी धन आणि सौभाग्य वाढीचे लक्षण आहे. जर तुम्ही तुमच्या घरात दुसरे कोणी प्रवेश करताना पाहिले तर ते तुमच्या शत्रूवर तुमचा विजय दर्शवते. मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.